आज नगरपालिकेच्या उपाध्यक्षपदाची नुकतीच घोषणा झाली आहे आणि अधिकृतरित्या अमित झाडे हे उपाध्यक्ष झाले आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया आजच्या या प्रसंगी. दादा धन नमस्कार, काय वाटतं तुम्हाला आज तुम्ही उपाध्यक्ष म्हणून नेमणूक झाली आहे तुमची, काय सांगाल?
नमस्कार. हो, मला माझ्यावर जो विश्वास दाखवला अ, भारतीय जनता पक्ष अ, पार्टीचे अ, वरिष्ठ आणि कोर कमिटीने विश्वास दाखवून मला जे उमेदवारी दिली त्याबद्दल मी आभारी आहे, धन्यवाद करतो मी त्यांचा. आणि तसेच नवनिर्वाचित जे नगरसेवक आहे त्यांनी पण माझ्यावर विश्वास ठेवून म- मला मतदान केलं, त्याबद्दल मी धन्यवाद.
पुढच्या काळात काम कशा पद्धतीने करणार आहात, कामाचा पॅटर्न कसा असेल?
आणि नक्कीच अ, विकासाला गती नक्कीच येईल. अ, प्राजक्ताताईच्या नेतृत्वात अ, भरपूरसे आम्ही विकासाची कामे करू आणि निश्चितच विकास होईल उमरेडचा, हे ग्वाही देतो.
ठीक आहे. आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष आहे भारतीय जनता पक्षाचे आनंदरावजी राऊत. नमस्कार पाटील साहेब, काय सांगाल आपण, ही निवड कशी झाली आजची उपाध्यक्ष पदाची?
नमस्कार. उपाध्यक्षपदाची निवडणूक सर्वानुमते एकमताने निवडणूक झाली आणि मला आनंद आहे की आमच्या सर्वांनी एकमताने उपाध्यक्ष करता सर्वांनी मतदान केलं आणि निश्चितपणानं पुढील काळामध्ये नगरपालिकेमध्ये सर्व जण एकत्र मिळून काम करतील हा मला विश्वास आहे. आणि उमरेड शहरातला मी जो वचननामा जनतेला दिला आहे तो पूर्ण करण्याकरता निश्चितपणाने आमची सगळी टीम प्रयत्न करेल.
उपाध्यक्षांचा कार्यकाळ किती वर्षांचा असेल?
उपाध्यक्षांचा कार्यकाळ किती वर्षाचा असेल हा याचं उत्तर मी इथे, तो आमचा अंतर्गत विषय आहे, तो किती वर्षाचा असेल मी आज इथे काही सांगू शकत नाही. हा जो
म्हणजे सलग पाच वर्ष राहील की मी कमी अधिक त्याच्यात करून काही पुढची तरतूद?
आम्ही आम्ही त्यावर सविस्तर चर्चा, आता ते उपाध्यक्ष झाले, पार्टी निर्णय करेल, त्याच्यानंतर पार्टी ठरवेल.
आणि स्वीकृत नगरसेवक किती झाले आपले आज, कोण कोण आहेत ते?
दोन आहेत स्वीकृत सदस्य, एक डॉक्टर मुकेश मुदगल आणि नेहाताई भदोरिया.
ठीक आहे, धन्यवाद. आज या ठिकाणी स्वीकृत नगरसेवकांची नियुक्ती झालेली आहे. काँग्रेसकडून सुरेशजी चिचमलकर यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून अधिकृत घोषणा झाली आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय सांगाल, आज तुम्ही स्वीकृत नगरसेवक म्हणून इथे प्रवेश घेतलाय सभागृहात, काय वाटतं तुम्हाला आज?
नमस्कार.
पक्षासोबत निष्ठेने राहणे आणि पक्षाला पक्षाचे काम करत राहणे आणि या काम करत असताना निष्ठावंताची जी दखल काँग्रेस पक्षाने घेतली त्याबद्दल मी आमचे नेते मुळक साहेब यांचे धन्यवाद मानतो. आमचे नेते दुसरे गंगाधरजी रेवतकर साहेब यांचे सुद्धा मी धन्यवाद मानतो आणि माझ्या काँग्रेस पार्टीचे सगळ्यांचे धन्यवाद मानतो की आज मला सभागृहामध्ये माझी निष्ठावून मला पुन्हा एकदा त्यांनी चान्स दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
पुढचे पाच वर्ष ज्या पद्धतीने आता काम करणार आहात, म्हणजे सगळे नगरसेवक किंवा जो त्यांचा अ, म- आराखडा आहे आणि तुम्ही एक अ, अनुभवी मार्गदर्शक म्हणून त्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन करणार आहात?
मागच्या पाच वर्षामध्ये जी काही कामे झाली त्याच्यामध्ये खूप सारा सत्ताधाऱ्यांनी, आम्ही विरोधी पक्षांमध्ये मागच्या पाच वर्ष काम केले, जो घोळ मागच्या वर्षी आला त्याच्या प्रखरपणे आम्ही विरोध मागच्या वेळेसही केला. त्यावेळेस सुद्धा आम्हाला उमरेडच्या जनतेने विरोधामध्ये बसवण्याचा जो चान्स दिला त्यांचे पण सुद्धा मी धन्यवाद मानतो. पण उमरेडवासियांसाठी आणि उमरेडच्या शेवटच्या प्रत्येक नागरिकासाठी, गोरगरिबांसाठी जी काही या नगरपालिकेची योजना आहे, जी काही कामे आहे, रोड, नाल्या, रस्ते, लाईट, पाणी या सगळ्या सुविधा उमरेडवासियांच्या प्रत्येकच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचे काम आम्ही काँग्रेस पार्टीचे सगळे नगरसेवक एक जिद्दीने पेटून करू, हीच आपल्याला ग्वाही देतो.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हं, आजच्या या उपाध्यक्षाच्या निवडीसोबतच भारतीय जनता पक्षाच्या वतीने दोन स्वीकृत नगरसेवकांची निवड झाली आहे. त्यामध्ये एक आहे ज्येष्ठ नेते डॉक्टर मुकेशजी मुदगल आणि नेहाताई भदोरिया. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सगळ्यात आधी नेहाताई, तुमचे अभिनंदन.
धन्यवाद.
काय कशा प्रकारे तुमचं योगदान असेल पुढच्या पाच वर्षापर्यंत या सगळ्या नगरसेवकांना आणि उमरेड शहराच्या विकासासाठी?
मैं हिंदी बोलूँ का भाऊ?
चालेल.
चालेल ना? तो कैसा है भैया कि अपन ने थ्रू आउट पूरा इलेक्शन में भी सिर्फ और सिर्फ अपने लोगों के, अपने प्रभाग के, अपने शहर के विकास के बारे में ही बात किया है. फिर वो नल का पाइपलाइन हो, इलेक्ट्रिसिटी हो या वाटर प्योरीफिकेशन हो, तो अपन इन्हीं मुद्दों को लेकर के फोकस करने वाले हैं. एम्प्लॉयमेंट का मैंने हमेशा एक मुद्दा बहुत अहम समझा है, अ, बाल विकास का एक मुद्दा बहुत अहम मैंने समझा है. तो मेरी पूरी कोशिश रहेगी की इन एरियाज पे हमारा फोकस रह सके.
पुन्हा काही सांगू इच्छिता? आज ही जी निवड झाली आहे तर काय वाटतं तुम्हाला?
हां. मला हेच वाटते, माझी काही निवड वगैरे झालेली नाही आहे. फक्त आणि फक्त माझा लोकांच्या प्रेम आहे, त्यांची इच्छाशक्ती आहे, त्यांनी अ, जे जोर लावलेला आहे की नाही, आपल्याला इकडे यायचं आहे आणि ताई आपले काम करू शकते म्हणून, हे फक्त यांचा यांचा यांचं सगळ्यांचं योगदान आहे, माझं काहीच नाही आहे याच्यात, हे मी सांगू इच्छिते.
एक डॉक्टरेट म्हणून तुमच्याकडे अ, त्या दृष्टीनं पाहूनच तुमची निवड झाली कदाचित या ठिकाणी.
बरोबर.
तर त्या अ, अनुषंगाने तुम्ही कशा पद्धतीचं काम करणार?
हां, मी आधी पण तुमच्याच इंटरव्ह्यूमध्ये सांगले सांगितलेलं आहे की माझं एज्युकेशन बालविकासमध्ये झालेलं आहे, तर महिला आणि बालविकास हे माझे मेन मुद्दे असणारच आहेत.
त्याकडे प्रकर्षाने तुम्ही लक्ष देणार आहात.
ठीक आहे, धन्यवाद. आता आपण येऊया डॉक्टर मुकेशजी मुदगल यांच्याकडे.
नमस्कार.
डॉक्टर साहेब नमस्कार आणि आपले खूप खूप अभिनंदन.
नमस्कार, धन्यवाद.
एक वैद्यकीय चिकित्सक डॉक्टर म्हणून आपली निवड इथे स्वीकृत नगरसेवक म्हणून झाली आहे. तर कशा प्रकारे आपण उमरेड शहरात आरोग्य सेवेच्या दृष्टीने म्हणा किंवा विकासात्मक काय अ, कशा पद्धतीने काम करणार आहात?
आरोग्य सेवा ही तर निश्चितपणे महत्त्वाचा मुद्दा आहेच आणि वाढीव स्वरूपामध्ये एक मोठं या ठिकाणी अस्पतालाची निर्मिती काही दिवसामध्ये महिन्यामध्ये होऊ घातलेली आहे. पन्नास करोडचं सँक्शन जवळपास शासनातर्फे झालेलं आहे, तर ते कार्य कार्यरत झाल्यानंतर ते तुमच्या निदर्शनात येईलच. सोबत उमरेडचा विकास, उमरेड हे ऑलरेडी भरपूर नागपूर जिल्ह्यामध्ये विकसित शहर म्हणून गणलं जाते, एक सौंदर्यशाली इतिहास आहे आणि उमरेड शहराच्या विकासामध्ये जेव्हापासनं इटनकर साहेब होते, पण त्याच्यानंतर भदोरिया साहेब होते, त्याच्यानंतर बरेचसे अध्यक्ष झाले, त्यांच्या कालावधीमध्ये मी सातत्याने नगरपालिकेमध्ये होतो. तर विकासाच्या भूमिकेमध्ये माझ्या व्यक्तीच्या भरपूर मोलाचा असा वाटा होता आणि हे पक्षांनी एक स्वीकृत सदस्य म्हणून माझा अनुभव, मी केलेलं निष्कपटपणे काम आणि लोकांची सेवा, लोकांच्या हिताकरता झट झट झटणे आणि गोरगरिबांचा मदती मदतीचा हात सातत्याने समोर ठेवणे, ह्या सगळ्या गोष्टींच्याकडे लक्ष देऊन पक्षांनी बहुतेक मला स्वीकृत सदस्यासाठी या ठिकाणी नॉमिनेट केलं असावं असं मला मनापासून वाटतं.
आजची ही वेळ आहे, अ, दुहेरी आनंद तुम्हाला म्हणजे तो दिवस आहे, कारण की जो उपाध्यक्ष आहे तो सुद्धा तुमच्याच प्रभागातला आहे, तर काय सांगाल?
हा, मनुष्याच्या जीवनामध्ये आनंद हा कमी असतो, दुःखाचे क्षण जास्त असतात. म्हणून तुम्ही जो दुहेरी आनंद हा खरोखरच दुहेरी नाही, चौ चौहेरी आनंद आहे. एक आमची सत्ता बसली, प्राजक्ता कारूसारखं आम्हाला नेतृत्व सापडलं, चांगले नगरसेवक निवडून आलेले आहेत, नेहाताई सदस्य म्हणून स्वीकृत झालेले आहेत, त्याच्यानंतर मला सुद्धा पक्षाने पाठवलं. हा चौफेर आनंदाचा क्षण आहे. दुर्मिळ क्षण असतात, हे निघून जातील, पण हे निघाले तरी आमच्या स्मरणात राहील. बस हेच देवाच्या चरणी मी प्रार्थना करतो, आमच्या हातून सत्कृत्य घडो, कोणाचे नुकसान न हो, कोणाचं मन न दुखो, अशाच प्रकारची भावना मनापासून व्यक्त करतो.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
थोडंसं मी बोलू. आमचे मामा आहे जितेंद्र सिंग महेश, हे कधीच काही बोलत नाही, पण बॅकग्राऊंडमध्ये स्ट्रॉंग भूमिका यांचीच असते.
हम्म.
आज तुम्ही यांना बोलवायला लावा.
एक पडद्यामागचे शिपाई म्हणून काय सांगाल? एक अ, म्हणजे पडद्याच्या मागे असलेला लढवय्या आणि तुमच्यामुळेच इतरांना प्रेरणा मिळते असं यांचं म्हणणं आहे, काय सांगाल?
नाही, असं त्यांचं म्हणणं जरी असलं तरी तसं मी स्वतःला मानत नाही. मी एक पार्टीचा एक प्रामाणिक सदस्य म्हणूनच काम करतो आणि मला शहराच्या विकासासंदर्भात जे काही मुद्दे माझ्या समक्ष येतात ते मी सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि राहिला आता ही भाची असल्यामुळे त्यांना माझ्यावर जास्त प्रेम आहे म्हणून त्या बोलल्या असतील, पण गावाच्या विकासासाठी जे जे योग्य राहील, मला जे मार्गदर्शन कधी त्यांनी कोणी मागितलं, मी प्रामाणिकपणे आणि निस्वार्थ भावनेने मी त्यांना मार्गदर्शन करीत असतो. बस हीच भूमिका माझी राहील.
आणि मला एक महत्त्वाचं सुटलं होतं, आपल्या नगरपालिकेमध्ये प्राजक्ताताई कारू ह्या अध्यक्ष स्वरूपात तरुण आहेत, तरुण आहेत, शिक्षित आहेत. त्यांच्या जोडीला अमित झाडेसारखे एक तरुण उच्च शिक्षित व्यक्तिमत्व त्यांना उपाध्यक्ष म्हणून भेटलं, म्हणजे हा दुग्ध शर्करा संयोग उमरेड वासियांना, उमरेड शहराला भेटला आणि याचा चौफेर जो आपल्याला फायदा होईल विकासासाठीच होईल.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.